परभणीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील 629 रहिवाशांना आणि दुकानदारांना वक्फ बोर्डाच्या नोटिसा आल्या आहेत. हे सर्व लोक त्या ठिकाणी पिढ्यानपिढ्या राहत आहेत. त्यांच्या चौथ्या पिढीला रस्त्यावर यायची वेळ आली आहे. संकट आपल्या दारात आले आहे हे सर्वांनी लक्षात घ्यावे. परभणीतील निम्मी बाजारपेठ खाली करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. ही तर एकच यादी आहे. पुढे अजून किती जणांच्या दारात हे संकट येऊन उभं राहील सांगता येत नाही. आता एक अजून मोठा लढा परभणी शहर मुक्ती संग्रामासाठी सज्ज होण्याची गरज पडणार आहे. 228 हिंदूंच्या मुख्य बाजारपेठेतील दुकानांवर व मालमत्तेवर वक्फ बोर्डाने दावा ठोकलाय. आजच बैठक झाली. परभणीत वक्फ बोर्डाचे अधिकारी पोलीस संरक्षणासह आले होते. परभणीत मुस्लिम समाजाची देखील बैठक पोलीस सुरक्षेत पार पडली. Bureau report, Sudarshan Marathi, Parbhani.